नमस्कार, मी आहे प्रतिमा शिंदे. अल्फाज न्यूज एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. स्क्रीनवर तुम्ही हे जे पाहत आहात हे कोणतेही गार्डन किंवा वॉकिंग रस्ता असा काही नाहीये बरं का. हा आहे पुण्याचा प्रवेशद्वार म्हणजेच मंतरवाडी चौक. नुकतीच महाराष्ट्राची शान असलेली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांची विश्वविख्यात पालखी याच रस्त्याने, हो हो, याच रस्त्याने गेलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार याच रस्त्याने बारामती ते मुंबई, मुंबई ते बारामती असे ये जा करत असतात. मग हा प्रवास करत असताना अजितदादांना या रस्त्यातील खड्डे व इथे राहणारे नागरिक यांच्या समस्या आणि अडचणी दिसत नाहीत का? नेहमीप्रमाणे हांडेवाडी वाहतूक पोलीस विभागाचे कर्मचारी महाजन, कामथे, कांबळे व नलावडे हे वाहन चालकांना सांभाळून वाहने चालवा सांगत असताना या वाहतूक कशी सुरळीत चालेल याचीही दक्षता घेत असताना आपणास आढळले. भ्रष्ट प्रशासनाने आत्ताच या रस्त्यांची जी डागडुगी जी करून करून लाली लिपस्टिक पावडर करून जो सजवलेला रस्ता होता तो पहिल्याच पावसात बेनकाब झालेला आढळला. आणि अशाच प्रकारे या रस्त्यामध्ये जो रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता, आता हा संभ्रम वाढतच आहे.